तिरुपती श्री व्यंकटेश्वर बालाजीच्या दर्शनासाठी जाणाऱ्या सोलापूरकरांसाठी आणि जालनाला जाणाऱ्या प्रवाशांसाठी रेल्वे प्रशासनाने मोठी दिलासादायक बातमी दिली आहे. दक्षिण मध्य रेल्वेने सोलापूर तिरुचनूर तिरुपती मार्गे साप्ताहिक विशेष एक्सप्रेस गाडी सुरू करण्याची घोषणा केली आहे. या गाडीमुळे पहिल्यांदाच सोलापूरकरांना जालना मार्गे थेट रेल्वे कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. ही विशेष सेवा 19 ऑक्टोबर पासून 1 डिसेंबर 2025 दरम्यान चालवली जाणार आहे. दिवाळी सुट्टीसाठी प्रवास करणाऱ्या प्रवाशांना दिलासा मिळाला आहे. प्रवाशांच्या सोयीसाठी रेल्वे प्रशासनाने ही गाडी चालवण्याचा निर्णय घेतला आहे. सोलापूरहून दररोज हजारो भाविक तिरुपतीच्या दर्शनासाठी जातात. सोलापूरमधून तिरुपतीला जाणाऱ्या सर्वच रेल्वे गाड्यांमध्ये प्रवाशांची गर्दी असते. पण दक्षिण मध्य रेल्वे नव्याने सुरू केलेल्या गाड्यांमुळे तिरुपती आणि जालनाला जाणाऱ्या प्रवाशांना याचा फायदा होणार आहे. जालनाला आतापर्यंत रेल्वेने थेट कनेक्टिव्हिटी नसल्याने प्रवासात अडचणी येत होत्या. नव्याने सुरू होणाऱ्या या विशेष गाडीमुळे सोलापूर, बार्शी, लातूर आणि धाराशिवकरांसाठी जालनाला जाण्याचा प्रवास अधिक सोयीस्कर, आरामदायी आणि आर्थिकदृष्ट्या परवडणारा ठरणार आहे. याशिवाय गाडी क्रमांक 7653 जालना ते तिरुचनूर साप्ताहिक स्पेशल प्रति रविवार धावण्याची तारीख 19 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर 2025. मार्ग जालना, परभणी, परळी, लातूर, बार्शी, कुर्डवाडी, सोलापूर, कलबुर्गी, गुंतक्कल, धर्मावरम, तिरुपती, तिरुचनूर, तिरुपती जवळ. गाडी क्रमांक 7654 तिरुचनूर ते जालना साप्ताहिक स्पेशल प्रति सोमवार धावण्याची तारीख 20 ऑक्टोबर ते 1 डिसेंबर 2025. मार्ग रेणुगुंटा, राजमपेटा, गुंटक्कल, कलबुर्गी, सोलापूर, कुर्डवाडी, बार्शी, लातूर, परळी, परभणी, जालना असा प्रवास असेल.